मतदारसंघातील प्रचारासाठी तुम्हा आम्हाला सगळ्यांनाच महायुतीची दिशा देणारे, ज्यांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्राच्या निवडणुकीचा रणधुमाळी सुरू आहे, ते आपले आदरणीय मुख्यमंत्री शिंदे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले कुणबी सेनेचे अध्यक्ष विश्वनाथजी पाटील, विधान परिषदेचे आमदार ज्ञानेश्वरजी म्हात्रे, आमचे सहकारी प्रमोदजी हिंदुराव, रामभाऊ पातकर, एकनाथजी शेलार, डाकीजी, कांबलेजी, गुजरातवरून आलेले पटेलजी, माहेश्वरीजी, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर आणि आपण सर्व सकाळपासून उपस्थित असलेले माझ्या मतदार बंधू भगिनी आणि माझ्या पत्रकार मित्रांनो, साहेब खरं म्हणजे 20 वर्षात पहिल्यांदा मुख्यमंत्री माझ्या सभेला आले. मी आजपर्यंत कधीही सभा घेतलेली नाही. मी सभा न घेता विधानसभेमध्ये तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादातून काम करत असतो आणि मला मनापासून आज तुमचे आभार मानले पाहिजे की आपण एवढ्या व्यस्त याच्यामध्ये माझ्यासाठी आपण इथंशी मला इथं वेळ दिली, त्याबद्दल मी आपलं मनापासून प्रथम मतदारसंघाच्या जनतेच्या वतीने आणि माझ्या वतीने आपलं आभार मानतो आणि अभिनंदन करतो. साहेब, आपल्या नेतृत्वाने या मतदारसंघाचा कायापालट करण्यामध्ये आपण कधीच कसूर केली नाही. मला जो निधी लागला तो निधी देण्यासाठी प्रकल्प कोणताही असो त्याला निधी कमी पडू दिला नाही. एक मनापासून खरं म्हणजे तुमचं आणि माझं नातं साहेब आपल्याला विनंती करतो, पातकर साहेब, पातकर साहेब, पातकर साहेब, साहेब आपलं नातं वेगळं आहे. मी जिल्हा परिषदला असताना आपण दिघे साहेब आपण एकत्र बसून त्यांच्या आशीर्वादाने मी घडलोय. मला अध्यक्ष करताना बिनविरोध अध्यक्ष करण्यासाठी दिघे साहेबांनी आपण हे मोलाचे सहकार्य केलं आणि मग माझी गती सुरुवात झाली. आपण बरोबरीने पुढे आलो. आपण निश्चितपणे काही लोकांच्या मनात असते की शिंदे साहेबांचं ना माझं नातं काय, हे नातं मला सांगायला निश्चित आनंद वाटेल. कुठेही मी कमी पडलो नाही, आपलं सदैव मला प्रेम मिळत राहिलेलं आहे. आज विधानसभेच्या निवडणुकीमध्ये साहेब झंझावात सुरू आहे. माझ्या मतदारसंघातलं जनतेच्या मनातलं जे विचार आहेत ते खऱ्या अर्थाने विकासाच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांच्या सहकार्यातून मी करतोय. या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस असतील, दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय दादा असतील, या सगळ्यांचं सहकार्य मला खूप चांगल्या प्रकारचं मिळतंय. आणि विश्वासाने साहेब सांगेल तुम्हाला, मतदारसंघातलं वातावरण खूप चांगलं आहे.
पण काही ठराविक लोक त्याला विघ्न आणण्याचा प्रयत्न करतात. शिवसेना आपल्या बरोबर बहुतेक नगरसेवक आहेत. काही लोकांच्यामुळं शिवसेनेमध्येच अशी दुफळी दिसते की त्याच्यामुळे आम्हाला काम करायला खूप अडचण निर्माण होतात. आपण त्या बाबतीमध्ये आपण निश्चितपणे चांगल्या विचारातून काम करा, आदेश करावे आणि माझ्या सैनिकांना एक चांगला विचार इथं संदेश देण्याचा प्रयत्न करा. साहेब, निश्चितपणे आपल्या मार्गदर्शनाखाली जे काय होते, मी केवळ या मतदारसंघात काम करत नाही साहेब, मी सेनेच्या 4 मतदारसंघ, शिंदे साहेब, मी 4 मतदारसंघात सध्या काम करतोय. भिवंडी ग्रामीण, कल्याण, AMBERNATH आणि कर्जत या चारही मतदारसंघात माझे मी दौरे केले. मला वाटलं नाही कधीच, कारण महायुतीचा तुमचं नेतृत्व आम्हाला मान्य आहे. मी कधी हा विचार करत नाही आणि मनापासून तुम्हाला सगळ्यांना मी हा विचार पूर्वक करतोय. आपल्या सगळ्यांच्या, माझ्या कार्यकर्त्यांच्या मनातला झंझावात हा मुरबाड मतदारसंघातला असलेलं 20 वर्षाचं माझं प्रेम, हे माझ्यावर असलेलं जनतेचं प्रेम, कारण म्हणजे मला सगळ्यांना मनापासून धन्यवाद द्यायला लागतील की आपण एवढ्या मोठ्या संख्येने जागा उन्हाळ्याचा ऊन जास्त असल्यामुळं आपण जाहीर सभा घेऊ शकलो नाही, पण आपल्या सगळ्यांना इथं बोलावून साहेबांचे विचार ऐकण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद मला मिळण्यासाठी महायुतीचा उमेदवार म्हणून मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो, 20 तारखेला कमळ निशाणी पहिल्या नंबरलाच नाव आहे, पहिल्या नंबरचंच नाव बटन दाबा आणि मला आशीर्वाद द्या. शिंदे साहेब, आपणही जे केले माझ्यासाठी ते मला कधीच विसरता येणार नाही. आपण सगळ्यांनी जे साथ देता त्याबद्दल महायुतीच्या सर्वच नेत्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि माझे मी दोन शब्द थांबवून आपल्याला विनंती करतो की आपण त्याच्यावर मार्गदर्शन.